नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका आजच्या नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलवरती. तर आता बघू शकता खूप छान असं ऊन पडलेलं आहे आणि सकाळची थोडीफार कामं झालेली आहेत. आता पिल्लूला आंघोळ घालायची आहे, तर चला बघूया पिल्लू काय करतंय ते.
यशस्वी कशी करती, थोडं जरी इकडं तिकडं गेलं ना लगेच रडायला सुरुवात करती. लय नाटकी झाली आता.
गेले काही दिवस यशस्वी आमच्या आधी पण उठते आणि उठल्यानंतर तिला असं वाटतं घेऊन बसावं, पण तिला घेऊन बसलं तर कुठलीच कामं होणार नाहीत. त्याच्यामुळं सगळ्यात आधी मी तिला मालिश करून आंघोळ वगैरे घालते आणि त्याच्यानंतर झोपी लावते. म्हणजे ज्यावेळेस विहानला स्कूलला सोडून येते त्याच्यानंतर खूप पण लवकर आंघोळ घालत नाही, कारण खूप पण लवकर आंघोळ घातली तर सर्दी वगैरे व्हायची पण भीती वाटते. त्याच्यामुळं माझा ठरलेला टायमिंग आहे, त्या टायमिंगला मी तिला आंघोळ घालतेच, थोडंसं उशिरा, आणि खूप पण उशिरा नाही आणि खूप पण लवकर नाही. तर त्यावेळेत तिला आंघोळ वगैरे घालून घेते आणि तिला आंघोळ घातल्यानंतर मग तिला झोपी लावते. ती झोपल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेत असते. तर आता विहान पण स्कूलला गेलेला आहे, विहानचे बाबा पण ऑफिसला गेलेले आहेत आणि आता यशस्वी पण झोपलेले आहे. तर मग म्हटलं चला आता देवपूजा करूया. आणि आज एकादस पण होती आणि गुरुवार पण होता, त्याच्यामुळं मग म्हटलं सगळी भांडी वगैरे पण स्वच्छ करावीत देवाची आणि दिवा वगैरे पण घासून घ्यावा. माझ्याकडे जास्त वेळ नव्हता, त्याच्यामुळे कमी वेळामध्ये जसं शक्य झालं तसं मी पटपट ही सगळी भांडी वगैरे घासून घेतली. त्याच्यानंतर दिवा वगैरे घासून घेतला आणि देव वगैरे पण पूर्ण स्वच्छ करून घेतले आणि ते लाल कपड्यावरती ठेवले. त्याच्यानंतर ते देव वगैरे जे आहेत ते छान म्हणजे अशा स्वच्छ कपड्याने पुसून घेतले. त्याने होतं असं की देवांवरती असे डाग पडत नाही, नाहीतर बऱ्याच वेळा असं होतं देव वगैरे धुतल्यानंतर किंवा देवपूजा वगैरे केल्यानंतर आपण जर तसेच ठेवले ना तर त्यांच्यावरती खूप असे म्हणजे डाग वगैरे पडतात. म्हणून मग मी दररोज देवपूजा केल्यानंतर एक स्वच्छ कपडा ठेवलेला आहे आणि त्या कपड्याने देव असे कोरडे करून घेते आणि त्याच्यानंतरच मंदिरामध्ये ठेवते. त्याच्यामुळं तुम्ही बघू शकता देवावरती कुठल्याही पद्धतीचे असे डाग वगैरे पडलेले नाही आहेत.
तर देवपूजा करता करताच पिल्लूच मध्येच उठलं आणि तिला पण मग मी हॉलमध्ये चटईवरती आणून ठेवलेलं आहे. तर सकाळी सकाळी अशी देवपूजा केली ना खरंच खूप प्रसन्न वाटतं. मी दररोज देवपूजा करते पण व्हिडिओ वगैरे काय शूट करायला जमत नाही सकाळचं, म्हणून मग मी बऱ्याचदा विहान स्कूलवरून आल्यानंतरचेच व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते. पण मग आज म्हटलं चला एकादस पण आहे आणि गुरुवार पण आहे, तर पूजा करतानाचा व्हिडिओ पण शूट करावा आणि तुमच्यासोबत शेअर करावा.
चचवी, ही चचवी कशी बघती इथून दिव्याकडं.
आज उशीर झाला, दीड वाजले, डॉटर मस्त ऊन पडले. चला घेऊन येते विहानला, मग बोलते. चल दाद्या पटकन हात पकड, चल चल. यश यशस्वी रडते, मी चालले बाय. ए कार्टून, माझे कार्टून, लक्ष कुठे असतं तुझं? चल ना लवकर, चल बाळा लवकर चल, हात पकड माझा. हे बघ बाबा ओरडले का? तिकडं त्यांना ओरडले, इकडं हाच घाबरला. बरं घाबरतोय कोणाला तरी है ना. ओरडले ना, कसे ओरडतात, काठी घेऊन मारतात ना. आईचा हात सोडायचा नाही मग. हम्म चला मी गाडी इकडेच लावते ह्या साईडला, कारण पटकन जाता येतं.
त्यांच्या वरती वरती
तिकडं मध्ये गाडी लावली ना सगळे आडवी गाडी लावतात.
आई वरती वरती काय त्यांचं वरती वरती त्यांचं काय ते असं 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 असं
इकडे चल बस गाडीवर. कुठं ते पायातले शूज आहेत ते डेंजर काका आहेत ते. चल लवकर, चल कपडे चेंज करून घे. आज गुरुवारी गुरुवारी आमच्याकडे लाईट जाते आणि इडलीचं वाटायचं पण लाईटच नाही. चल बाळा, हे बघा आमचे पिल्लुड, हे आमचे पिल्लुड पिल्लुड. चला बस लवकर चल. आज आता मी गॅलरीत बसलोय अभ्यास करायला. आला स्कूलमधून, स्कूलमधून आल्यानंतर झालं रेग्युलर जे कामं असतात आमची, कपडे चेंज करणं हे ते सगळं. आणि आता घेतलाय अभ्यास करायला. तिकडं आमचं पिल्लू झोपलंय. चल लवकर, यशस्वी उठायच्या आतमध्ये अभ्यास करायला लागला.
आई
यशस्वी उठली तर मी अभ्यास घेणार नाही, मग बाबांनी अभ्यास घेतला, बाबा तुला माहिती किती रागवतात. सांगू का बाबांना घ्यायला?
ना हा नाही नाही नाही
सांग, करायचं का बाबांसोबत? का कर ना, बाबा घेतील ना.
नाही
का बरं नको?
का लय रडते, नजर लागली तुला, आपण नजर काढायची.
तुझ्या
नकटूला नजर लागली, नजर लागली. खूप थंडी, त्याच्यामुळे स्वेटर घातलाय आणि हे टोपडं घातलंय. मला त्या फॅन्सी टोप्यांपेक्षा ही टोपी खूप आवडती, कारण ती कानाला एकदम व्यवस्थित बसती. आणलं भेटलं बाळा?
थांब, चमचा देतो.
चमचा नको, हाताने घेते मी. इकडं आण सांडल मीठ, आण लवकर पटकन आण, ती रडायला लागली आहे, आण लवकर. दादा हात मला चमचा नकोय मला. माझ्या बाळाला नजर लागली, लय नजर लागली. हं हं. इकडे विहानला म्हटलं मीठ घेऊन ये, तर लगेच घेऊन आला. खूप ऐकतो. जशी यशस्वी आली आहे ना तसं तो खूप हुशार झालाय आणि शांत पण झालाय. आधी खूप वेळा वाटायचं की बाळ आल्यानंतर विहान तिच्यासोबत खेळेल की नाही, तिला जीव लावेल की नाही, पण आता खूप जीव लावतो तो.
हशा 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 आता हशा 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 हशा. आपण संध्याकाळी कागदाची दिष्ट काढू. हा.
आता थोड्या वेळाने आम्हाला जायचं आहे हरिपाठाला. मग म्हटलं हरिपाठाला जायच्या आधी विहानचा पहिला अभ्यास पूर्ण करून घेते, कारण की ज्यावेळेस खाली जाऊन वरती येतो त्यावेळेस तो, तो खूप थकतो गार्डनमध्ये खेळून, आणि मग आल्यानंतर अभ्यास वगैरे करायचा कंटाळा करतो. त्याच्यामुळं सगळ्यात आधी त्याचा अभ्यास करून घेते आणि अभ्यास करून झाल्यानंतर मग आम्ही जातो खाली. खाली गेल्यानंतर मग मी तिकडचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल जर पॉसिबल झालं तर. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. खाली जायचं होतं म्हणून त्या आनंदामध्ये एवढा मन लावून अभ्यास करायचं काम चाललं होतं विहानचं, कारण की असं कुठं जायचं असलं की मुलांना सांगायला लागत नाही. कुठलंही काम सांगितलं तर इतके पटकन करतात ना की तेच काम आपण इतर वेळी जर करायला सांगितलं तर अजिबात करणार नाहीत, पण त्यांचा फायदा असेल ना त्यावेळेस खूप घाईघाई आणि पटपट करतात. तर त्याचा अभ्यास करून झाल्यानंतर इकडे यशस्वीचं आवरलं. तिला ज्यावेळी मी यशस्वीला खाली घेऊन जाते त्यावेळी मी तिला अशा पद्धतीने पूर्ण पॅक करते. पॅक करते म्हणजे स्वेटर वगैरे घालते, त्याच्यानंतर आतमध्ये एक छान असं टोपडं घालते आणि त्याच्यानंतर वरतून ही टोपी घालते, जेणेकरून म्हणजे कानांना वगैरे पण हवा लागत नाही आणि स्वेटर वगैरे घातलं म्हणजे मच्छर वगैरे पण चावत नाही. आम्ही म्हणजे खूप पण उशिरा जात नाही, थोडंसं लवकरच जातो, पण तरी पण खाली झाडं वगैरे भरपूर आहेत आणि त्यात पावसाळ्याचे दिवस आहेत, मध्येच वारं वगैरे सुटतं आणि खाली सगळं ओलावा वगैरे असल्यामुळे मच्छर वगैरे पण भरपूर होतात. त्याच्यामुळं मग लहान मुलांना मच्छर वगैरे चावले किंवा थोडी जरी हवा लागली ना लगेचच आजारी पडतात. आणि त्यातल्या त्यात तिला मध्ये आधी थोडाफार ताप येतच आहे, त्याच्यामुळं मग मी तिला अशा पद्धतीने पॅक करूनच खाली नेते.
विहानला पण मी अशा पद्धतीने खाली जाताना स्वेट शर्ट वगैरेच घालते आणि फुल पॅन्ट वगैरेच घालते, की जेणेकरून संध्याकाळच्या वेळी खाली मच्छर वगैरे असतात ते त्याला चावू नयेत यासाठी.
म्हणजे खाली जाताना पण आपल्याला खूप छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायला लागते, कारण चांगलं दिसण्यापेक्षा लहान मुलांचं संरक्षण कसं होईल या दृष्टीनेच खरं तर कपडे वगैरे लहान मुलांना घालायला लागतात गार्डनला वगैरे जाताना. म्हणजे सगळेच असं करत असतील, पण मग मी ज्या गोष्टी करते त्या मी सहज तुमच्यासोबत ह्या शेअर केल्या.
तर आता या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत खाली आणि खाली आल्यानंतरचं रुटीन पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत नक्की राहा. चल फास्ट. आणि हरिपाठाला बसणार असेल तरच खाली आणणार, नाही तर खाली आणणार नाही उद्यापासून. हरिपाठाला बसणार असेल तरच मी खाली आणणार, नाही तर आणणार नाही.
खाली बसणार आहे मी.
हम्म बसणार ना?
हा.
हा चला. बसणार ना माझ्या शेजारी? शांत आणि शांत बसायचं, टाळ्या वाजवायच्या, शेवटपर्यंत बसायचं आणि मग हरिपाठ झाल्यावर खेळायला घेऊन जाईन तुला. बसणार ना?
आई आई हा बस काय करतो?
हम्म खेळतोय तर बस. टाळ्या वाजव.
गाडी कुठे गेली?
बोलू नाही हरिपाठाला, नाही तर आजी घालून दे.
नाही ना.
बोलायचं नाही, शांत खेळ. जाऊ नको. माझ्याकडे माझ्याकडे कुठे?
आई मी तर माझ्या स्कूलमध्ये आहे.
हा असू दे.
आई तू माझ्या स्कूलमध्ये का?
इथं बोलायचं नाही, नाही तर ते काकी म्हणतात मग जा घरी तुम्ही असं म्हणतात.
टाळ्या वाजवा.
इथे बघ, प्रसाद खायचंय का तुला?
आई ना, आम्ही ना गाडी घेतो.
हा, टाळ्या वाजवा.
हा दारू पडतो.
त्याला त्याची मम्मा ओरडन, तू बोलू नको, नाही तर मग मी तुला नाही का मम्मा ओरडत नाही, समजलं ना? मग हात मग टाळ्या वाजव, इकडे बघ. मांडी घाला, मांडी घाला.
ते असती का? असती का तू?
आजी सोबत त्या
का असती?
ते ओळखीची आजी होत्या ना म्हणून. तुझं बोलणं ना तर तू हसत नाही, बोलू नको, टाळ्या वाजव.
कुठला आजी? कुठला आजी?
नंतर सांगते, टाळ्या वाजव. हम्म.
या.
हम्म. नाही तर मग प्रसाद.
ना तुला प्रसाद पाहिजे ना, ते बघतात ते लोक. त्यांच्या टीचर पण आहेत तिकडे मागून बघतात ते.
यमुनेच्या काठी गडा फोडिला, यमुनेच्या काठी गडा फोडिला, रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कानाने काढिला. भिजले होते निज मंदिरी, अवचित आला कृष्ण मुरारी. भिजले होते निज मंदिरी, अवचित आला कृष्ण मुरारी. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कानाने काढिला. यमुनेच्या काठी गडा फोडिला, यमुनेच्या काठी गडा फोडिला, रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कानाने काढिला.
मांडी घाला, मांडी घाला मंदिरात.
यमुनेच्या काठी गडा फोडिला, यमुनेच्या काठी गडा फोडिला, रुसला बाई काका कानाने काढिला, रुसला बाई काका कानाने काढिला, रुसला बाई काका कानाने काढिला.
ओळखले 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 देवराया तुमच्या मनातले. ओळखले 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 देवराया तुमच्या
मनातले.
ओळखले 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 देवराया तुमच्या मनातले.
आई शॉपमध्ये म्हणलं बनवलं
करीत मी होते घरी काम धंदा, करीत मी होते घरी काम धंदा, मध्येच तू मला अडविले, मध्येच तू मला अडविले.
नाही आणतात ना.
ओळखले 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 देवराया तुमच्या मनातले. ओळखले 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 देवराया तुमच्या मनातले. घागर घेऊन पाण्याशी जाता, घागर घेऊन पाण्याशी जाता, मध्येच तू मला अडविले, मध्येच तू मला अडविले. ओळखले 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 देवराया तुमच्या मनातले. ओळखले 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 देवराया तुमच्या मनातले. वृंदावनी तू वाजवी वेणू, वृंदावनी तू वाजवी वेणू, वेणूने बाण माझे हरपले, वेणूने बाण माझे हरपले. ओळखले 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 देवराया तुमच्या मनातले. ओळखले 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 देवराया तुमच्या मनातले. मध्व मुनीश्वर गाते निरंजन, मध्व मुनीश्वर गाते निरंजन, एका जनार्दनी चित रमले, एका जनार्दनी चित रमले. ओळखले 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 राया तुमच्या मनातले. ओळखले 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 देवराया तुमच्या मनातले.
लिहून घेतले का?
आता ना आपल्याला हे करायचं इथं बस. आता ना बाकी सगळे जातात ना त्रास होतो, म्हणजे उठून जातो, त्याला नाही उद्या तू मांडीच आपण उद्या टाळ घेऊन येऊ. पहिला नव्हता जागेवर थांबत नव्हता, आता आता थांबतोय.
थांबत नाही आता.
आता खेळ, आता येतो म्हणजे फिरून येतो परत जागेवर आपला.
खेळतय. हा हा.
कोण आहे? आजी आजी. अजून एक बाळ येईन काही दिवसांनी, ती छोटी आहे ना अजून, छोटी आहे अजून, याच्यापेक्षा लहान आहे.
हो हो, जरा तिला कितवा महिना लागला?
ती सहा महिन्याची झाली.
सहा महिने.
आता काढली बाहेर, म्हटलं चला थोडं थोडं, म्हणजे अजून पण लहानच आहे, पण हा याला घरात बसून
हा होय की. नाही तरी पण हवेत त्यांना आणलंच पाहिजे उजेडात.
मग नंतर कसं क- लय त्रास देतात ना हो.
हो, त्रास होतोय, नाही आणलंच पाहिजे.
आता सहा महिने झाले म्हणलं ठीक आहे ना, थोडा वेळ पंधरा वीस मिनिटं आपलं.
थोडा वेळ. ती पण सहा महिने झालं आणणारच आहे.
हा आता आधी नाही आणली मी, म्हणलं लयच लहान होती ना, पण आता सहा महिने झाली, थोडीशी भूक कंट्रोल होती, मग म्हणून म्हणलं चला घेऊन जाऊ जरा माणसाचे चेहरे.
हा हा हा. होय की. खाली जाशील बाई तू.
मिताली खाली जायचंय काय खेळायला?
जातात गणपती.
चला यशस्वीला जाते घेऊन.
एकादशी रोजी गर्दी असते.
विहान
मला काय भेटले?
दर्शन नाही भेटत लवकर. घेऊन आले.
झोपती वाटत आता.
झोप आल्या बाळाला.
झोपा
झोप.
बोपा
ए विहान, विहान.
झोपल ती.
ए बिचारे, इथं झोपत काय? बॉल आणला, काय केलं?
तिला
आई कुठे? हा बॉल, हा नवीन बॉल हाय.
बोपा
काय झाला?
पूर्ण जेवण केलं होतं की परत.
मला नको. हा मग त्याच्यावरतीच झाली ना चार पाच दिवसांनी शिवजयंतीला आपण भेटलो होतो. आता बरेच जण भेटल्यावर म्हणतात कुणाच आहे बाळ. विहान इकडून जाऊ.
म्हटल्यावर दररोज जायचं.
हा म्हणूनच आणते खाली हरिपाठाला.
त्याला काय म्हणतात, नित्य नेम नामी तो प्राणी गुरुवार लक्ष्मी वल्लभ तया.
परमेश्वर सतत राहते जवळ.
तर आतापासून सवय होती ना थोडीफार.
आतापासून
हा मग बसतो कसं तरी बसतो, पोरं दिसली ते कोणीतरी आलं का मग पळतो. जा जा येतो. बाबा थांबले होते आपल्यासाठी.
का?
काका काका थांबले होते.
Okay,
double double टोपी घातली आज बाळाने, डबल डबल टोपी घातली. हा बाबा येतील ऑफिसवरून, तू जेवून घे. अग बाबूला ताप आलाय माझ्या, म्हणजे शिवान्याला ताप आलाय, अंग गरम लागतंय, गरम गरम लागतंय अंग,
गार करतात का त्याला? हो, लयच वाटत.
गरम वाटतंय ना अंग.
हो,
मला दुपारी बाबा पण म्हणले बरं का, पण मला असं वाटलं झोळीतून काढली म्हणून गरम वाटते.
लय मस्त आहे.
कशी नाटकं करते ना.
हो. आ!
घे सोकली घ्यायला बघ कशी खाली अजिबात राहत नाही.
तुला माहिती होती काय आता हिचं करायचं?
वेन दादा.
हम्म.
हा
आ.
काय आ आ का हो खायचे?
जो मुलगा रात्री एक आणि दोन वाजता झोपायचा तो मुलगा बघा आता. आता किती वाजले हो? नऊ वाजले असतील ना? <laughs> किती दमत असेल का नाही? सकाळी उठल्यापासून दादा किती दमत, मग अजिबात जाग्यावर बसत नाही. आता कसं दमवायला लागतं दादाला, तेव्हा दादा असा नऊ वाजता झोपतो. जेवायला नाही उठायचा तू.
नाही ताप.
हिचं डोकंच गरम आहे. हा बघा, अहो त्याला आता झोपून नका देऊ, नाही तर जेवल्यावर परत फ्रेश होईल तो. आता झोप झाल्यावरती झोपायचं नाही रात्रभर. उठवा त्याला. वियान चल जेवायला चल आणि मग झोप, चल लवकर चल. हिला काय झालं हसायला? नकटाबाई, ओ नकटाबाई, यशस्वी यशस्वी, दोन्ही पोरं दमली ग माझी.
बादिया.
बघू हिला उद्या बरं नाही वाटलं तर हिला दवाखान्यात नेऊ. हा.
आवडला ना?
हम्म.
आप्पे आवडले का?
हा. नवीन पण खायची.
खाऊन घे आणि झोपून घे.